तर नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? सगळे बरेच असाल. दोन दिवस झाले व्हिडिओ करूचो प्रयत्न करतोय, पण एवढं धोधो धोधो पाऊस पडता की ना नाही. पण चांगली गोष्ट, माका आवडता पाऊस, पण माका घरात बसून मस्त असं बघूक आवडता, गॅलरीत बसून, पण बाहेर पडून जाऊक नाही आवडणार. आणि बिचाऱ्या चाळीतल्या लोकांचे वगैरे पण हाल होतात, बरोबर वाटणार नाही. आणि आमची डोंबिवली काय लगेच भरणार नाही, जरी गाव असला तरी. सगळे म्हणतात तुमची डोंबिवली गाव आहे, आमची डोंबिवली गाव नाही आहे, आमच्याकडे काय पाणी एवढा भरणार नाही. तर एवढी खाडी माझ्या घराच्या मागे असून सुद्धा आमच्याकडे पाणी भरला नाही. तर अशी गोष्ट हा. तर मग मी म्हणत होते की हां, तर मूळ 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 मुद्दो मा माझा असा होता की मी एक तारखेक गावाक येत आहे खरा, आणि थोडं ना फॅमिलीमध्ये थोडं इश्यू झालो हा, त्यामुळे आमचो गणपती ह्या वर्षी सात दिवसाचो केलं नाही. तर माका विचारूचा होता, एक तारखेक येत आहे म्हणजे दोन तारखेक विसर्जन पक्का असताला. तर लगेच माका ना मुंबईक येवचा नाही, आम्ही सुट्टी टाकतले जरा मोठीशी. तर माका सजेस्ट करा ना, मी खंय फिरा शकतय, किंवा मी ना दरवर्षी गावाक जातय ना, तर फक्त गावाक जातय आणि बसानच असतंय, काही एक करणं नाही. म्हणजे खंय फिराक जाऊक भेटणार नाही. म्हणजे सगळी लोकं म्हणतात की बाबा कशाला फिरायला जायचंय तुला वगैरे असा तसा. सो ह्या वर्षी विचार करते की काहीतरी फिराक जाऊक भेटाक हव्या, आणि माझी तयारी पण आहे सगळीकडे फिरायची, मी एकटा पण फिरू शकते. तर माका सजेस्ट करा तुम्ही स्वतःहूनच की कुठले कुठले प्लेस मी फिरू शकते, खंय खंय जाऊ शकते, ते ते मी विजिट करीन, ते ते प्लेस जाईन. पाऊस कमी असलो तर. त्यात आपल्या पावसाचा म्हणजे काय गणपती काय करता काय काही एक माहीत नाही असो विषय. त्यामुळे आता काय ओढ लागली आहे, गणपती बाप्पा येतो तसा झाला, कधी एक तारीख येता. त्यामुळे येऊ देत लवकर बाप्पा, येऊ देत बाप्पा बाप्पा. खूप इच्छा गावाक जाऊची. कधी लास्ट गेलंय, मे महिन्यात गेलंय, त्याच्यानंतर काय गावाक जाऊक नाही असं आहे मी. त्यामुळे आता जाऊचा लवकरात लवकर गावाक. गावच्यापेक्षा एक्साइटमेंट माका गणपती बाप्पाची या. ते वेगळे दिवस असतात गणपतीतले, गणपतीतले दिवस वेगळेच असतात. म्हणजे इतर दिवशी गावाक जाणं आणि गणपतीत सगळ्या भावंडांमध्ये गावाक जाणं एक वेगळीच वाईब असता, एक वेगळीच मजा असता. त्यात आमचा रियुनियन असता. आम्ही मुंबईतल्या मुंबईत राहून सुद्धा आम्ही कुठलीच भावंडा भेटणार नाही, कारण की म्हणजे आमचं बॉन्डिंग एवढं चांगलं असून सुद्धा, कारण की प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असता. म्हणजे आणि सगळी माझी भावंडा मोठी आहेत माझ्यापेक्षा, खूप खूप मोठी आहेत माझी भावंडा. म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे ती थर्टी थर्टी वन वगैरे असतील आणि मी ट्वेंटी थ्री वगैरे असे. सो माझी भावंडा असत मोठी, त्यामुळे एवढा काय भेट वगैरे होणार नाही. ते त्यांच्या कामात बिझी असतात, मी माझ्या. आणि मेन मुद्दो असो आहे ना की सगळ्यांका सॅटर्डे संडे सुट्टी आणि माका संडे पण सुट्टी नाही, सॅटर्डेचा तो विषयच नाही. तर असो असो विषय होता. आणि त्यांका कसा सॅटर्डेचा पार्टी वार्टी केलं होतं, संडेक त्यांका आराम करूचा होता. माका आरामाचो विषय नाही, पण त्यांनी प्लॅनिंग करूक हव्या ना, ती मोठी भावंडा ती प्लॅनिंग करूक होई तर जातलो ना आम्ही. तो असो विषय आहे. आता मी व्हिडिओ बनवला तर तुमका समजला, आता प्लॅनिंग करा. तर मजा येता पण अशी भावंडा वगैरे भेटली की मजा येता. काय काय असत जी मुद्दामून का घालू हे करतात, प्रयत्न करतात. काय काय म्हणजे दोघाच असतात जी सध्या माझ्या एकदम हय बसली आहेत. पण ठीक आहे, मी वटा मी कोणाक एवढा सिरियसली घेणार नाही. बाकीची असत ना चांगली बस झाला, बाकी मी कोणाक बिया नाही ना. हां, त्यामुळे म्हणजे मुद्दामून कळी काढतात, मुद्दामून म्हणजे सगळा समजतं. म्हणजे जे शाळेत केलं ना की तुझ्या कानात जाऊन बोलणार मग तिसऱ्याला वाईट वाटेल असं, ते सगळं आम्ही शाळेत करून झालो. ती मोठी आहेत माझ्यापेक्षा, बहिणीच आहेत माझे दोन्ही पण. डायरेक्ट ओपनली सांगताय मी, बहिणीच आहेत माझे दोन्ही पण. पण लय अंगातली किडे कमी नाही आहेत. म्हणजे सध्या अशी वागतात जशी काय म्हणजे डेंजर एकदम. कोणी एकेकाळी त्यातला एक सगळा माका येऊन सांगत होता, त्यात दुसरा पण माका येऊन सगळा सांगत होता, आणि आता ती दोघं एकत्र झाली आणि माका टाकल्यानी. हा तारा काय करूचा आता, माका काय करूचा, मी काय मी आपले व्हिडिओ बनवताय, माका काय करूचा, मी मी नाही बियाणे. पाऊस इलो हा, तुमका काही एक आवाज येऊचो नाही, गरीब माणूस असे, माईक नाही हा माझ्याकडे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, बाय.